Koregaon M I D C मैदानाचा गट क्रमांक तीन सुटला. या गट क्रमांक तीनमध्ये आज आपल्याला हिंदकेसरी अर्जुन विरुद्ध बब्या एक टॉपची लढत बघायला भेटली. मैत्रीपूर्ण टॉप लढत बघायला भेटली. अर्जुनचा पायरा होता भारत आणि बाब्याचा सुद्धा टॉप पायरा होता. दोन गाड्यांमध्ये टॉप लढत झाली, परंतु निकाल रेषा जवळ आली तेव्हा बाजी मारली ती अवतार पवार यांच्या अर्जुनने आणि निकाल घेतला. सोबत होता भारत, गाडीवरती जॅकी होते, त्याने सुद्धा सुंदर अशी गाडी पळवली आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तसंच मित्रांनो, थोड्याच वेळात आपला मयूर धुमाळ यांच्या दावणीतील वादळसुद्धा पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशा टॉप अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. आणि कमेंट करून नक्की सांगा की गाडी कशी पळाली अर्जुनची आणि भारतची. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच टॉप अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सर्व टॉप अपडेट आपल्या चॅनलवरती नेहमी येत असतात. धन्यवाद मित्रांनो.